40 एकर जमीन होती महाराज, आणि त्यात 40 एकर जमीन म्हणल्या त्याच्यात जीवाला आब असेल का? घुसलं रानडुक्कर आला काही काय म्हणतो आपल्याला माहिती नाही एवढं, कैट्या कैट्या काय म्हणत, रोही आला, हे आला, ते आला, परेशान ते माणूस. घरी आला 2 वाजता, एक डोळ्यात पाणी आलं. बायको म्हणे का काय झालं रडायले, काय म्हणे या शेतीच्या पायी कंटाळलो म्हणे मी, 40 एकर जमीन पण सुख जरासं नाही. आणि कधी कधी माणसानं बायकायचं ऐकूही नाही, म्हणजे असं नेहमी ऐकावं असं म्हणत नाही मी, पण कधी कधी <laughs> हा चला समजलं ना. ती म्हणे एक काम करता का, म्हणे काय, हे 40 एकर वावर विकून टाका म्हणे. वा बुद्धिवान बाई. आणि 40 एकर वावरातलं काय करा, काय करा, आपण पुसदले घर बांधू म्हणे, आणि त्या घरातनी फ्लॅट बांधू म्हणे, आणि 6 बंगले बांधून ते भाड्यान देऊ म्हणे. एका बंगल्याचा 10,000 रुपये महिना, 6 बंगल्याचा किती होती, 60,000 रुपये, आणि एक बंगला स्वतःसाठी बांधू म्हणे. कळलं नाही याला? आणि माणसं कोणावर विश्वास ठेवणार नाहीत पण तिच्यावर पटकन. आणि या येड्याला येडं नाही म्हणावं तर काय म्हणावं, जे माणूस वावर विकून घर बांधते, मग कोणी रागावू नका बरं, <laughs> त्याला बुद्धिवान थोडी म्हणतायत असते. विठाला विठाला विठाला, त्याला बुद्धिवान नाही म्हणतायत महाराज. इकलं यानं वावर, बांधले पुसदले sagar, दिले भाड्यानं, मस्त एशी लावली, टीव्ही पाय दणकावून ती बिलकुल. सकाळी कांदा पोहे, दुपारा उपमा, संध्याकाळी भजे. आणि बायको तीनदा तीनदा म्हणे पा मग ऐकलं म्हणून तुमचे गालच वरी आले. आता लाईनचं काम नाही, लाईन गेली काय टेन्शन नाही, रानडुकराचा हल्ला नाही, रोईचा हल्ला नाही, टेन्शनच नाही. 6 महिने 60,000 रुपये महिना आला. 7व्या महिने भाडे करून समजलं हे येडं आहे, कारण यानं वावर इकून घर बांधलं. याच्या जास्त नांदी लागायचं. एक त्याच्यात होतं पोलीस, एक होतं वकील, एक होतं मास्तर, सगळे असे बुद्धिवान लोक होते. ते का चिल्लर लोक होते का? त्यानं 6 महिने भाडत दिलं नाही. द्या ना देऊ आरामाला, एकखट्ट्या देऊ, पगार नाही झाली. 6व्या महिने मागायला गेलं, देत नाही म्हणे, काय करतं घे करू, काय करता? बायकोले घेऊन आरामच लाकडं कापायला गेलं. 6 बंगल्याचा मालक काय करायला लागला, आरामच लाकडं, ही लाकडं दे ते काप. आणि मग ते काय मुकाड्यान कापत असेल का? परेशान झाला महाराज, दंडन झाला. आणि त्याच्या गावात एक संत यायचे भागवत सांगायला. ते संत त्याचा पत्ता काढत त्या शहरात गेले. गेल्या गेल्या ते संत आले आणि याच्या डोळ्यात धारा आल्या. महाराज वावर इकून घर बांधलो, पण भाडे करून कुळ बसवलं. भाडे करून काय बसवलं, कुळ बसवलं. कसं करावं? महाराज म्हणे टेन्शन घेऊ नको, 6 डीजे सांग. महाराज लय हुशार होता. महाराज म्हणे 6 डीजे सांग. 6 डीजे सांगले आणि भाडेकरूच्या दरवाजाकडे, तोंडाकडं दरवाजाच्या ते उभे केले. आणि नंतर 50 महाराज रोजाना आणले. पावसाळ्यात आम्हाला काही काम नव्हतं.
50 महाराज रोजानं आणले. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 एक टोळी, टोळी म्हणजे ऊस तोडायची नाही, हा महाराजायची. आणि संध्याकाळी 6 ते सकाळी 6 एक मंडळ. आणि त्याला एकच काम, ते डीजेचा साऊंड लावला, 25 जण 12 घंटे आणि 25 जण 12 घंटे. आणि जे कल्ला सुरू केला, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, टाळे टाळे आवाज, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. डीजेचा साऊंड कुठं? भाडेकरूच्या घराकडं 6 डीजे. ऑपरेटर आमचे सचिन भाऊ, फुल आवाज केला त्यानं. आणि मग त्या भाडेकरूच्या घरात असा प्रॉब्लेम झाला, त्यानं बायकोला पोहे सांगितले, ती उपमा करे, तिला लिंबू मागितलं, ती कांदा आणे. परेशान झाले, ते भांबावले, टोके कीड झाले भाडेकरूचे. आणि मग त्याच्यातला एक PhD केलेला मास्तर होता मराठीतला, ते म्हणे मी विचारतो म्हणे जाऊ, याचा सप्ताह किती दिवस आहे. गेलं जय हरी, जे जास्त जोऱ्यान जय हरी करते त्याच्यातून दूर राहिलं पाहिजे, ध्यान ठेवा. <laughs> जय हरी जरा जोऱ्यान असते, ते काय करेल त्याची गॅरंटी नसते. <laughs> जय हरी. महाराज बसेल होते, काय म्हणता मास्तर, काय तुमचा सप्ताह बाबा, काय तुमचं गाव, काय तुमचा सप्ताह, असे गोडबोल्या लोकांच्या दूर राहिलं पाहिजे. गोडबोले लोक लई चित्र. आणि काय महाराज सप्ताह चालला आणि काय बापा आनंद आला. आणि म्हणलं तू आजच दिसला, हे काय एक मग आम्हाला भेटलं, काय महाराज सप्ताह झाला आणि काय भागवत झालं. मी म्हणलं तू आताच दिसला, हे हे काय काय रोग आलता इकडे नाही यायला. विठाला विठाला विठाला. महाराज गावातल्या हरेक माणसानं सप्ताह जबाबदारीनं करावं. समजा लक्ष द्या, हे कोणाचं पर्सनल कार्य नाही, हे कार्य देवाचं आहे. आणि कशासाठी करायचं? तुमचा धर्म टिकायसाठी करायचं. हा, म्हणून ते आलं, जय हरी महाराज जय हरी. आणि म्हणे काय कार्यक्रम किती दिवस आहे, समाप्ती कधी आहे? महाराज म्हणे मास्तर तुम्ही काय करता? म्हणे मी PhDचा मास्तर, मराठीत PhD झालेला. म्हणे तुम्ही कॉप्या करून पास झाले का? म्हणे नाही. म्हणे कशाहून म्हणता? म्हणे दारी तुम्ही बोर्ड वाचलं का, तेव्हा तारीख लिहिलं आहे का? म्हणे नाही. म्हणे काय लिहिले? अखंड हरिनाम सप्ताह.
आमच्या जीवात जीव हाऊस तरी सप्ताह आहे ना. मास्तर घरी गेला आणि गाडी आणली, गाडी आणली, मोठा टेम्पो, आणि पहिले पसारा भरला. अखंड हरिनाम सप्ताह का मरता का घरात मग? पहिले मास्तर गेला, त्याच्या बाद 5 जण काय भरले, बाबा एवढा हुशार माणूस गेला आपण काय, पहिले काम जाते. लक्ष देऊन ऐका, मास्तर कोण आहे, हुशार कोण आहे, काम गेला, कामाच्या मांग क्रोध गेला, क्रोधाच्या मांग लोभ गेला, आणि साहेब हाडू करून काय केलं, घर रिकाम केलं. आणि मग तिथं कोण आला?
काम क्रोध केले
घर रिते.
काम क्रोध केले.
समजलं मग? गोकुळात कृष्ण आणायचा असेल तर पहिले काय करावं लागेल? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले आणि काम क्रोध केले घर रिते.